नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं चॅ आपल्या चॅनलमध्ये स्पिरिच्युअल जर्नी ट्रिपल एट. तर एक छानशी रिडिंग घेऊन आले मी तुमच्यासाठी आज. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं तुमच्या मनामध्ये एक भावना आहे किंवा अशा काही गोष्टी तुम्हाला रिअलाईज झाल्यात ज्या प्र परमेश्वरानं तुम्हाला दाखवून दिलेत, ज्यासाठी तुम्ही त्यांना दोष देत होता किंवा दोष देण्यापेक्षा तुमच्या मनामध्ये अशा काही गोष्टी होत होत्या पास्टमध्ये की काहीही केलं तरी त्याच्या उलट काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतात. तर इथं तुम्हाला आत्ता अशा इतक्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागलेत किंवा घडतायत, तर तिथं तुम्हाला असं वाटतंय की जे झालं ते चांगल्यासाठी झालं, कारण तुम्हाला रिअलाईज झालं, तुम्हाला ते बॅलन्स करण्यासाठी होतं आणि तुम्हाला एक तुमचंच वेगळं रूप, तुमचं अस्तित्व दाखवण्यासाठीचा तो एक छोटासा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नामध्ये तुम्ही यशस्वी झालेले आहात आणि त्याच्यासाठीचाच हा मेसेज आहे. तर बघूया आपण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मला हा मेसेज का कनेक्ट झाला जो तुमच्यापर्यंत द्यायचा, असं कोणतं तुमच्या मनामध्ये एक खळबळ हे झाले की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, काय झाले नक्की ते बघूया आपण. हां, अचानक तुम जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. छानशी अशी रीडिंग कनेक्ट झाले तर सर्वांनी कनेक्ट व्हायचं आहे रिडिंगशी आणि जो मेसेज तुमच्याशी येतो तो मेसेज तुम्ही घ्यायचा आहे. ओके, ओपन्स मोकळेपणा आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि तो मेसेज आणि हे कार्ड म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे की नाही. मोकळेपणा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. का बरं? कारण तुम्ही मोकळे होताय, तुम्ही मोकळे होताय. एक जाळं तुमच्या भोवती होतं, एक जाळं असं तुमच्या भोवती होतं. तुम्ही असे शुभ्र चांगले छान तुम्ही सोल आहात, जी खरी आहे, खूप म्हणजे निरपेक्ष आहे, निर्मळ आहे, जी कुणाचा द्वेष करत नाही, कुणाचा राग करत नाही, कुणाच्या हृदय कुणाबद्दल तिच्या हृदयामध्ये तिच्या मनामध्ये वाईट चिंतत नाही किंवा वाईट हेतू नाही आहे, निरपेक्षपणे काम करते, पण तरीही लोक तिला त्रास देतात. <clears throat> तरीही आजूबाजूच्या ज्या एनर्जीज आहेत, अशा एनर्जीज आहेत ज्या तिला त्रास दि त्यांनी तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या आयुष्यात खळबळ माजवण्याचा प्रयत्न केला, ॲज अ फायनान्शियली असू दे किंवा कोणत्याही माध्यमातून असू दे, तुम्ही पुढं जात असाल, तुमच्या कार्यस्थळामध्ये असू दे, नोकरीमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, तुम्हाला अगदी तुम्ही साधी भोळी सोल आहात. अगदी तर मला वाटते तर तुम्ही महादेवांची भक्त असाल किंवा महादेवांचे आशीर्वाद तुमच्यावर आहे, त्यांचे त्यांच्यासारखाच असा तुमचा स्वभाव आहे, साधा भोळा निर्मोह निर्मळ असा स्वभाव तुमचा आहे. पण हा स्वभाव, या स्वभावामुळं तुम्ही तुमच्यासारखे समोरची जी व्यक्ती आहे, समोरची जी एनर्जी आहे ती तुम्ही तुमच्यासारखी समजला आणि त्यामुळं ह्या सगळ्या चक्रव्यूहामध्ये तुम्ही अडकत गेला आणि अशा अशा गोष्टी तुमच्या हातून म्हणजे तुम्हाला हे केलं गेलं की तुम्हाला त्यातून बाहेर पडता येणार नाही. पण अचानकपणे श्रीकृष्णांनी तुमच्या आयुष्यात प्रवेश केला असेल, स्वामींनी तुमच्या आयुष्यात प्रवेश केला असेल आणि अशा काही सकारात्मक आणि पॉझिटिव्ह मेसेजेसनी किंवा कोणत्याही माध्यमातून परमेश्वराने तुमच्या आयुष्यात असा प्रवेश केला आहे की तुमच्या आयुष्यावर जे हे असं एक जाळं पसरलं होतं त्या जाळ्याला कट कट केले, सगळं तुमचं सगळ्या बाजूनी कट करून टाकले आणि मोकळं केले तुम्हाला ह्या जाळ्यातून. ज्या ज्या निग नकारात्मक एनर्जीज होत्या किंवा ज्यांना तू असं वाटत होतं की तुम्ही थांबावं, तुम्ही पुढं जाऊ नये, तुमच्या परिवाराचं एक हे होऊ नये, ते असं वाटत होतं, तर त्या सगळ्या जाळ्याला कट करून ह्या सकारात्मक एनर्जींनी तुम्हाला मोकळं केलेलं आहे. तुमच्या आराध्यांनी तुम्हाला मोकळं केलं आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात हा वेगळं तुमचं नाव आणि हे होतंय. आणि हे करत असताना तुमच्या आता असं लक्षात येते की जे झालं ते चांगल्यासाठी झालं. कारण ज्यावेळी तुम्ही या जाळ्यामध्ये होता, ज्यामुळे तुम्ही अडकला गेला, तुमचा कुठंतरी विश्वास खचला गेला परमेश्वरावरचा की तुम्ही इतकं चांगलं करताय, तुम्ही इतक्या चांगल्या गोष्टी घडवता किंवा तुम्ही विश्वास ठेवता लोकांवर, लोकांना मदत करता, मनामध्ये तुमचा कोणताही असा हे नाही आहे, ते निर्मळपणे अगदी निरपेक्षपणे मदत करता, पण तुमचेच हात जे मदतीला द्यायला गेला, मदत करायला गेला आणि हातच घेऊन गेला, अशा प्रकारची काही मनस्थिती तुमच्याबरोबर झाली, अशी परिस्थिती तुमच्याबरोबर झाली. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून बघणारा तो असतो, हा विश्वासही तुमचा होता. पण तुम्ही इथं थोडंसं मनामध्ये माणसाचा, आपण माणूस आहे, माणूस जन्म आहे, आपण काही देव नाही आहे, पण माणसाला एक आतून एक असं हे होतं की नाही मी याची अगदी चांगलेपणानं मदत केली आणि याने मला असं केलं, किंवा पाठीवरून तुम्हाला वार केले गेले, तुमची तुमच्यासमोर जरी कोणाचं येण्याचं धाडस असलं तरीसुद्धा तुमच्या मागून तुमचा तुम्हाला कमी दाखवणं किंवा तुमची बदनामी करणं, तुम्हाला वाईट बोलणं, अशा काही गोष्टी पास्टमध्ये झाल्या. तर ह्या सगळ्याच जाळं जे तुमच्या आयुष्यावर अशा एनर्जीचं पडलं होतं त्या एनर्जीजना तुमच्या आयुष्यातून ना दूर करतायत तुमचे आराध्य. आणि ज्या सकारात्मक पॉझिटिव्ह एनर्जी ज्या आहेत त्या सगळ्या तुमच्या जे असं हे जाळं पसरलं होतं ते सगळं तुमच्यापासून दूर करतायत. जी जी लोकं तुमच्या आयुष्यात अशी होती जी तुम्हाला थांबवणार होती किंवा त्यांच्या विचारांमुळे तुमचा रस्ता भरकटला जात होता, त्या सगळ्या लोकांना तुमच्या आयुष्यातून बाजूला काढतायत आणि तुमचा रस्ता जो आहे, जे तुम्हाला पुढं जायचं आहे त्या रस्त्यावर तुम्हाला ते पुढं घालवतायत. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हा अनुभव तुम्हाला या रस्त्यावर एक पाऊल पुढं, फक्त तुम्हाला एक स्टेप पुढं जायचं आहे आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हा जो असा मंत्रमुग्ध करणारा जो अनुभव आहे आणि जो प्रेममय करणारा अनुभव आहे तो अनुभव तुम्हाला आता इथं येतोय. कारण हे एक पॉझिटिव्ह आणि एक सकारात्मक असं प्रवेशद्वार, एक वैश्विक प्रवेशद्वार तुमच्यासाठी इथं उघडलं जाते. कारण हे चांगलं होण्यासाठीच तुम्ही निर्माण झालाय. पण हे चांगलं होत असताना तुम्हाला असं वाटलं की किती ही सगळं बघा, एखाद्या झाडाला फूल लागलंय पण ते फूल तोडताना सुद्धा काटा टोचण्याची शक्यता असते, हो की नाही. गुलाबाला गुलाब किती छान दिसतो, सुंदर असतो, सुंदर उमललेला असतो, आकर्षित होतो आपण त्याच्याकडे, पण ते तोडत तोडत आपण कधी काटा टोचला हे कळत नाही. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या, पण तो टोचलेला काटा सुद्धा काढणं आणि ते सुद्धा जितका त्रास तुम्हाला झाला तितकाच तुमच्या आराध्यांना सुद्धा झाला, कारण हे त्यांच्या भक्ताला, त्यांच्या लेकराला टोचलेला हा काटा होता जो अगदी निरपेक्ष आहे, जी अगदी खूप प्रेमळ सोल आहे आणि तिला असं झालं तर तिथं तुम्हाला इथे दाखवलं जाते की <coughs> सॉरी की ओपन होताय तुम्ही, मोकळे होताय. जो सगळा बाजार तुमच्या भोवती होता तो सगळा काढून टाकलेला आहे, मोकळं केलंय तुम्हाला, स्वच्छ आहे आता सगळा जो असेल ती फुलांची बरसात आहे आणि फुलांचा असं सुगंध तुमच्या आयुष्यावर दरवळतोय, महालक्ष्मींचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच आयुष्यातलं सगळं जे कोमेजलेलं जे हे होतं, कोमेजलं ते कुठंतरी स्वतःला वाटत होतं ते सगळं आयुष्यातून निघून जातंय आणि आयुष्यात असा बहर तुमच्या येतोय आणि म्हणूनच तुम्हाला वाटतं जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. मी काय म्हणलं तुम्हाला, एक प्रेम तुमच्या आयुष्यात येते, प्रेम तुमचं आहे तुमच्या आयुष्यात येते आणि जे प्रे हे असं प्रेम आहे जे तुम्ही स्वतःवर करत नव्हता, हे प्रेम असं नाही आहे जे तुम्ही इतरांवर करताय. इतरांवर तर प्रेम करणं ही गोष्ट नंतरची आहे, जी पुढची स्टेप आहे, पण पहिली स्टेप जी आहे जी म्हणजे तुम्ही स्वतःवर प्रेम करताय. जे झालं ते फॉरगिव्ह करून, जे मरगळलं, जे चुरगळलं ते सगळं सोडून, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला किंवा हे जे केलं ह्या सगळ्यांना सोडून तुम्ही तुमच्यावर प्रेम केलं, तुम्ही स्वतःला जागृत केलं, तुम्ही स्वतःला असं टिचकी मारल्यावर कसं बघा, बाळ जन्माला आलं, जन्माला आल्यावर आपण आता आयुष्यात जन्म घेतल्यानंतर जन्मानंतर मरेपर्यंत आपण फक्त हसवण्याचा प्रयत्न करतो, पण जन्म घेतानाची ती जी एक मुमेंट असते किंवा बाळ जन्माला आलं की ती त्याला रडवण्यासाठी प्रयत्न केले जातात. ते बाळ रडलं तरच त्याच्या आयुष्याचं सगळं म्हणजे त्याचा जो हे आहे तो जर्नी ती व्यवस्थित होणार आहे, त्याचं आयुष्याचं त्याची हेल्थसाठी ते चांगलं आहे त्याचं रडणं. तसंच तुमच्या आयुष्यात काहीसं झालं, टिचकी मारलं, ती बाळ रडायसाठी डॉक्टर त्याला मारतात, टिचकी मारतात, पायावर मारतात किंवा त्याला पाठीवर मारलं जातं ते रडायसाठी, कारण ते रडलं तरच त्याच्या आत त्यानं जे साचवून ठेवलेलं आहे किंवा ते रडलं तो ते रडण्याचा वेगळा विषय आहे, कारण ते एका वेगळ्या ह्याच्यातून बाहेर आलेलं असतं. त्याला रडल्या रडलं तर त्याचं ते सगळं मोकळं होतं, ते पुढं जातं. आणि हेच तुमच्या आयुष्यात झालं, ज्या गोष्टीमध्ये पास्टमध्ये तुम्ही रडला, तुम्ही दुखवला, तुम्हाला त्रास झाला, पण रडल्यामुळं किंवा तुमच्या आयुष्यातून ते सगळं बाहेर गेले, म्हणजे जो जी मोमेंट अशी होती किंवा जो असा काही हे होतं तुमच्या आयुष्यात तुमच्या स्वतःच्या ह्याच्यामध्ये की तुम्ही स्वतःवरच प्रेम करत नव्हता. मग तुम्हाला या सगळ्या एनर्जीजने किंवा ह्या वेळेनं तुम्हाला दाखवून दिले की तुम्हाला किती तुमच्यावर काम करायचं आहे, तुम्हाला तुमच्याशिवाय तुमचं कोणी नाही आहे, तर तुम्हाला स्वतःवर पहिलं प्रेम केलं पाहिजे. तुम्ही जे जेव्हा तुमचा दृष्टिकोन स्वतःबद्दल बदलेल तेव्हाच इतरांबद्दल बदलेल आणि त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या त्यांना तुमच्याबद्दल प्रेम निर्माण होईल. आणि ही जी भावना तुमच्यातली आहे, प्रेमाची भावना, ती इथं जाग जागृत होते. आणि म्हणूनच जे होतं ते चांगल्यासाठीच होतं ही भावना तुमच्यामध्ये आता बाहेर येते की जे झालं ते चांगल्यासाठी झालं, मला उभं करण्यासाठी झालं, माझं अस्तित्व निर्माण करण्यासाठी झालं, माझा एक मला नवीन चेहरा दाखवण्यासाठी झालं, किंवा मला एका वेगळ्या कार्य किंवा वेगळा एक रस्ता माझ्यासाठी होता तो निवडण्यासाठीची शक्ती स्वतःमध्ये निर्माण करण्यासाठी जे झालं ते चांगल्यासाठी झालं, अशी तुमची इथं भावना निर्माण होते. खूप छान असा मेसेज आला. Thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा रीडिंग कशी वाटली. आणि एक रोषणाई आहे, रोषणाई आहे तुमच्या आयुष्यामध्ये. बघा एक छान असं असं एक हे असतं, आपण कसं नाईटचं हे असतं की नाही, एक रोषणाई केलेली असते, जास्त लाईटिंग असतं आणि छान त्याच्यामध्ये एक ते डान्स हे ते असं सगळ्या गोष्टी असतात बघा. छान संध्याकाळच्या वेळेस हे असतं. तसं आयुष्यात तुमच्या एक अशी संध्याकाळ आहे किंवा असा एक सुरुवात सुरुवात संध्याकाळ ही रोषणाई आहे, चंद्राचा प्रकाश, चांदण्यांचा प्रकाश आणि त्यांची जी रोषणाई आहे ती रोषणाई आणि ही पौर्णिमा असेल, याचं जे रोषणाईचं जे जाळं आहे किंवा रोषणाईचा जो प्रकाश आहे जो मंद मंद असा तुमच्या आयुष्यावर पडतोय आणि खूप छान असं तुम्हाला एक प्रफुल्लित करणारं असं एक सुगंध एका आणि तुमच्या आयुष्यात असं एक एक हे येतोय संगीत, सूर सूर तुम्हाला सापडतोय आणि म्हणूनच तुमच्या आयुष्याचा सूर तुम्हाला सापडतोय. तुम्हाला माहीत आहे तुम्हाला कसं आता हा सूर सापडलाय तर ह्याच्यावर गाणं कुठलं पाहिजे आणि काय म्युझिक काय हे त्याच्यावर वाजलं पाहिजे. तर हे गाणं वाजवण्यासाठी तर म्युझिक अख्खं brahmand तुम्हाला देत आहे आणि हे तुम्हाला तुमचे जे शब्द, तुमचे जे बोल तुम्हाला सापडत आहेत त्यामुळंच जे होतं ते चांगल्यासाठी होतं असं तुम्हाला वाटतंय. कारण हे सापडण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी संपवल्या गेल्या, खूप साऱ्या गोष्टींचा तुम्हाला त्रास झालाय, पण त्रास झाला म्हणून तुम्ही फुलणं सोडवलेलं नाही आहे. हा तुमचा गुणधर्म आहे, फुलणं हा तुमचा गुणधर्म आहे आणि त्या गुणधर्माशी तुम्ही कनेक्ट झाला. इथे हे संपलं म्हणून किंवा ते कोमेजलं म्हणून तुम्ही सोडलं नाही, तर पुन्हा नव्याने फुलवण्याचा जो प्रयत्न आहे तो तुम्ही केला आणि म्हणूनच इथं तुमच्या आयुष्यावर अशी सकारात्मक एनर्जीचा प्रभावही पडतोय. तुमच्या आयु तुमच्या आराध्यांचा आशीर्वादही तुमच्या आयुष्यावर होतोय आणि जे होतंय ते चांगल्यासाठीच होतं म्हणून तरी विचार करायला लागलो आपण, असं असं इथं तुमची भावना होते. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण यावेळी हे झालं म्हणून नवीन काहीतरी निर्माण करण्याची जी शक्ती माझ्यामध्ये आहे, जे ज्ञान माझ्यामध्ये आहे ते बाहेर काढण्यासाठी तुम्ही त्याला ती शक्ती तुमच्यात जागृत केली. जर केलीच नसती, जर हा प्रहार झालाच नसता तर तुम्ही त्यातून बाहेर पडलाच नसता. तर ते तुम्हाला उभं करण्यासाठी जे झालं ते झालं, म्हणून जे होते ते चांगल्यासाठीच होतं. आणि ट्रान्सफॉर्मेशन ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे काय? परिवर्तन आहे आणि आयुष्यावर तुमच्या परिवर्तन होतंय जे झालं. कारण हे ट्रान्सफॉर्मेशन होताना फुलाची कळी होते, कळीचं कळीचं फूल होतं आणि त्या फुलावर फुलं पाखरं येऊन बसतं ॲज अ ट्रान्सफॉर्मेशन. त्यातलं एक जो सुगंध आहे, त्यातलं जो मध आहे किंवा त्यातलं जे हे आहे त्याच्यातून ते फुलपाखरू बघा त्याला जगण्यासाठी ते हे काढून घेतं. त्यातलं जो म फुलामध्ये जो रस आहे तो रस फुलपाखरू त्याच्यावर बसून ते काढून घेतं. ती त्याची ते त्याचं अन्न आहे, ते जगण्यासाठी ते काढून घेतं आणि ते मोठं होतं का ते कलरफुल असे फुलपाखरं आजूबाजूला यायला लागतात आणि ती फुलपाखरं बघितली की आपलं मन तृप्त होतं, किती छान फुलपाखरू आहे, की ती या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून त्या फुलावर. असंच आपलं आयुष्य आहे आणि असंच तुमचं आयुष्य आहे. इथं तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन म्हणून हेच सांगितलं जाते. तुमच्या आराध्यांचा हा मेसेज आहे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, कारण हे ट्रान्सफॉर्मेशन, हे परिवर्तन तुमच्या आयुष्यात याचसाठी झालंय की तुम्हाला तुमच्या जो गुणधर्म आहे, तुमचा जो गुण आहे, तुमचं जे कला आहे, तुमचं कौशल्य आहे, तुमच्यातली जी पॉझिटिव्हिटी आहे, सकारात्मकता आहे त्याच्याशी जोडण्यासाठी झालं. तुमची कोमेजीला हे आहे त्याला धरून न राहता तुमच्या आयुष्याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलवण्यासाठी तुमच्या आयुष्यात झालं ते झालं, तुम्हाला तुमच्याशी जोडण्यासाठी झालं, तुम्हाला उभं करण्यासाठी झालं. जरी हल्ला तरीसुद्धा तिथं हात तुम्हाला साथ देणारे, तुम्हाला सपोर्ट करणारे आणि तुम्हाला धीर देणारे माणसं तुमच्या आजूबाजूला होती. सगळेच वाईट नसतात, सगळेच वाईट नसतात, सगळेच हे नसतात, पण तिथं तुम्हाला मदत करण्यासाठी आणि चा तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट करण्यासाठी अशी लोकही तुमच्यासाठी इथं दिली गेली. आणि एक आयसोलेशन पिरियड तुमच्या आयुष्यामध्ये आला. तुम्हाला या सगळ्या ह्याच्यामध्ये एकटं राहिला, हा एकटं राहण्याचा जो पिरियड आहे हे एकटं तुम्हाला ठेवलं गेलं. तुम्हाला असं वाटलं हे जग तुमच्यासाठी नाही आहे किंवा हे काहीही तुमच्यासाठी नाही. ॲज अ आयसोलेशन पिरियड, या ट्रान्सफॉर्मेशनमध्ये हा पिरियड खूप महत्त्वाचा असतो आणि हेच वेळ असते जी आपण कॅच करायची असते आणि तुम्ही ती केली त्यावेळेत तुम्ही स्वतःशी कनेक्ट झाला. तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात, तुम्ही स्वतःला, तुमचा जन्म कशासाठी झाला आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे कोणते कौशल्य तुमच्यामध्ये आहेत, काय गुण तुमच्यामध्ये आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे. स्वतःवर तुम्हाला प्रेम करायचं आहे. जे ह्या सगळ्या जर्नीनं तुम्हाला शिकवलं की स्वतःवर तुमचा तुम्हाला प्रेम करायचं आहे. या जर्नीनं तुम्हाला तुमच्यातली क्रिएटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी मदत केली आणि म्हणूनच आता तुम्हाला हृदयातून असा आपसूक आवाज होते, जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. आणि ग्रॅटिट्यूड पे करताय आता तुम्ही, thank you म्हणताय परमेश्वराला, स्वतःला thank you म्हणताय, ज्या हृदयाला thank you म्हणताय, ज्या हृदयानं तुम्हाला इतके छान सकारात्मक असे विचार दिले, चांगल्या गुण कौशल्यांना कनेक्ट होण्यासाठीची एक माध्यम म्हणून तुम्हाला निर्माण केलं, स्वतःवर प्रेम करण्यासाठी तयार केलं. स्वतःवर प्रेम करताना ह्या सगळ्या सृष्टीचा, ह्या सगळ्याचा म्हणजे दुःख असू दे काही असू त्यात सुद्धा आनंद घेण्यासाठी जी जी पद्धत आहे, जे स्थैर्य आहे, ते जे निर्माण तुमच्या स्वतःमध्ये तुम्ही निर्माण केलं, त्यासाठी तुम्ही ग्रॅटिट्यूड पे करताय. कारण सगळं चांगलं असल्यावर सगळे चांगले राहतात, पण वादळात सुद्धा उभं राहणाऱ्याची लकब किंवा ताकद आणि शक्ती ती एखाद्यातच असते आणि ती तुमच्यामध्ये आहे आणि म्हणूनच तुम्ही ग्रॅटिट्यूड पे करताय. Thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कमेंट करून नक्की सांगायचं रिडिंग कशी वाटली. आणि आता वेळ देताय तुम्ही तुमच्या पॅशनला, तुमच्या पॅशनला तुम्ही वेळ दिला, तुमचं तुमच्यात काय कला आहेत, काय गुण आहेत, कौशल्य आहेत, तुमच्या ऑफिशियल वर्किंग ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला कुठं पोहोचायचं आहे, त्याच्यावर तुम्ही आता लक्ष देताय. तुम्हाला काय करायचं आहे, वेगळा रस्ता. तुम्ही अजून नोकरी करत असाल, तुम्ही जॉब करताय, तुम्ही कोणत्या मोठ्या हुद्द्यावर तुम्ही आहात, तुम्ही फॅमिलीमध्ये आहेत, पण ते करत असताना तुम्हाला वेगळं काय करायचं आहे, जो गुण तुमच्यामध्ये आहे त्या गुणाला सुद्धा तुम्हाला वाव द्यायचा आहे आणि तेच करत तुम्ही पुढं गेला, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी वाढली आणि म्हणूनच इथं तुम्हाला एक छानसा इथं मेसेज दिला जातोय ना. आता तुम्हाला असं वाटतंय की जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कारण आयुष्याचा खरा अर्थ आणि खरं तुम्ही कोण आहात जर दाखवायचं असेल, जे जाणून घ्यायचं असेल तर काय जे आयुष्यात आपल्या जी वादळं येतात, जे काही होतं तिथं घट्ट पायरून उभं राहण्याची ताकद तुमच्यामध्ये होती आणि हा विश्वास तुमच्यामध्ये होता, परमेश्वरावर विश्वास होता, स्वतःवर विश्वास होता, या सकारात्मक एनर्जीवर तुमचा विश्वास होता की या वादळात सुद्धा तुम्ही घट्ट पायरून उभे राहिला. हे वादळ कितीही मोठं असलं तरी सुद्धा तुम्हाला ते हलवू शकणार नाही, कारण ही सकारात्मक जी एनर्जी आहे, जी परमेश्वराची एनर्जी आहे, तुमच्या आराध्यांची एनर्जी, ती तुम्हाला प्रोटेक्ट करते. तुमचा उद्देश खरा आहे, प्रामाणिक आहे, कुणालाही त्रास देणं, कुणाकडून घेणं किंवा कुणालाही तुच्छ लेखणं हा तुमचा उद्देश नाही. तुमचा उद्देश इतकाच आहे की सर्वांनी प्रेमानं, आनंदानं, एकरूपतेनं राहावं, सर्वांच्या मदतीला तुम्ही यावं, सर्वांसाठी तुम्ही असावं, हा एक छान चांगला उद्देश आहे. पण यामध्ये सुद्धा तुम्हाला किती बॅलन्स राहणं गरजेचं आहे हे दाखवण्यासाठी हा सगळा अट्टहास होता परमेश्वराचा आणि तो अट्टहास पूर्ण झाला. आणि म्हणूनच आता तुम्ही कनेक्ट होत आहे त्यांच्याशी की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, तुम्ही तिथे सरेंडर होताय, परमेश्वराला तुम्ही सरेंडर झालात, समर्पित झाला, म्हणून हा दिवस तुमच्या आयुष्यात उगवतोय. आणि खूप छान रिडिंग झाली आहे. Thank you so much. आणि हा तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद होता, कारण यांनी तुम्हाला साथ दिली, तुमच्यातला गुण, तुमच्यातले त्यांचा विश्वास होता तुमच्यावर, तुमच्या पूर्वजांचा विश्वास होता की हे जे तुमच्या फॅमिलीचं जे बॅकग्राऊंड आहे, जे पॅटर्न आहे तो बदलू शकणार बदलू शकताय आणि ती जी ताकद आहे, ती जी शक्ती आहे ती तुमच्यामध्ये आहे, तुम्ही हे बदलू शकताय, तुम्ही हे करू शकताय. हा त्यांचा विश्वास तुम्ही पूर्ण केला. हा तुमचा त्यांच्या विश्वासाला, त्यांचा हात धरून त्यांच्या जे मेसेजेस आहेत, त्यांचं जे कनेक्शन आहे त्या कनेक्टिव्ह कनेक्ट होऊन तुम्ही पुढं आला, म्हणूनच तुम्ही आता परमेश्वराशी कनेक्ट होताय. कारण ह्यांनी तुम्हाला प्रत्येक तुमच्या प्रत्येक पावलावर तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला त्रास साथ दिलेली आहे. तुम्हाला त्यांनी तुमच्या त्रासातून बाहेर काढण्यासाठीही साथ दिली, कारण तुम्हाला होणारा जो त्रास आहे, तुम्हाला होणारी जी वेदना आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचत होती. तुमचा जो तुम्ही त्या त्रासाने किती ग्रस्त झालाय, तुम्हाला यातनं बाहेर पडण्याची गरज आहे पण मार्ग मिळत नाही, पण तो मार्ग देण्याचं काम जे आहे ते पूर्वजांनी केलं, तुम्हाला मार्ग दाखवला त्यांनी. तुम्हाला हे आयसोलेशन पिरियड जो तुमचा सुरू होता त्यामध्ये अगदी भोवताली आणि कनेक्टिव्हिटी जी होती, जे इंट्युएशन्स होते, जे मेसेजेस होते कोणत्याही माध्यमातून तुमच्यापर्यंत आले, ते पूर्वजांचे मेसेज होते आणि त्यांनी तुम्हाला फक्त आणि फक्त सपोर्ट केला, साथ दिली, मार्ग दाखवला त्यांनी. तुम्हाला मदत असं हे नाही, पण तुम्हाला मार्ग दाखवला. प्रत्येक या मार्गावर तू गेलास किंवा या मार्गावर तुम्हाला ते प्रत्येक गोष्टीनं तुम्हाला ते मार्ग दाखवले. हा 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 प्रत्येक मार्गावरच्या तू कोणत्या मार्गावर गेलास तर कोणत्या गोष्टी होणार, तर तुला तुमच्या शक्तीप्रमाणे, तुमच्या बुद्धीप्रमाणे तुम्हाला काय झेपतंय तो मार्ग तुमच्या पुढं आणून उभा केला तुमच्या पूर्वजांनी. म्हणूनच हा तुम्ही पॅटर्न तुमच्या फॅमिलीचा तुम्ही बदलताय, हील करताय. हिलिंग जी आहे ती तुमच्या फॅमिलीची तुम्ही केलात परमेश्वराच्या आशीर्वादानं. हे सगळं तुमच्या आयुष्यात आता एक नवीन पान जे आलं आणि म्हणूनच आज तुम्हाला अभिमान वाटते स्वतःला की जे झालं ते चांगल्यासाठी झालं, कारण जी परीक्षा तुमची झाली ती तुम्हाला उभं करण्यासाठी झाली. Thank you so much. Charity, he charity जे चॅरिटी तुम्ही करत आहे कनेक्ट परमेश्वराचे तुमच्या पूर्वजांच्या ह्याच्यावर जे तुम्ही चॅरिटी केला असेल, तुमच्या पूर्वजांना चं जे एक पॅटर्न जे एक असं जे पॅटर्न आहे किंवा जे आपण म्हणतो की पूर्वजांचं काहीतरी हे असतं बघा, असं हे करायचं आहे किंवा काय, तर ते करताना सुद्धा तुम्ही कोणतंही जे काय दानधर्म केलेला आहे, तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या नावाने जे डोनेशन तुम्ही जे केलेलं आहे किंवा त्यांच्या नावाने तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून काय हे करत असाल तर त्याचंसुद्धा जे फळ आहे ते तुम्हाला इथं दिलं जाते. कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला ब्लेसिंग्स दिलेत, आशीर्वाद दिलेत, तुमच्याकडं जे जेवढं आहे त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या पूर्वजांना हील करण्यासाठी, त्यांचा जो पॅटर्न आहे तो बदलण्यासाठी, हिलिंग देण्यासाठी जो जे मिळेल, जो सकारात्मक चांगलं जे माध्यम मिळेल त्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला किंवा इतरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, अन्नदान केला, दानधर्म केला, प्रत्येक गोष्टीमध्ये हिरिरीने तुम्ही सहभागी झालात आणि त्याचं जी चॅरिटी तुम्ही केली, जी प्रार्थना तुम्ही परमेश्वराला केली की जे जो काही पॅटर्न आहे तो बदलू दे किंवा जे पूर्वजन तुम्ही त्यांना ग्रॅटिट्यूड पे केला, आशीर्वाद घेतला तुम्ही त्यांचा, मग आणि त्यांच्याच आशीर्वादाचं, तुमच्या परमेश्वराच्या आराध्यांच्या आशीर्वादाचंच फळ म्हणून तुम्ही आज आयुष्यात तुम्ही इथं घट्ट पाय रोवून या सगळ्या ह्याला तुम्ही सामना तुम्ही करू शकला. आणि म्हणून ही आजची मुमेंट जी आहे, जो आजचा शब्द आहे की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, जे झालं ते बरं झालं, कारण तुम्हाला तुमची शक्ती जागृत झाली, तुमच्यातल्या शक्तीशी, ज्ञानाशी आणि समृद्धीशी तुम्ही कनेक्ट झाला आणि म्हणूनच हा मेसेज तुमच्यासाठी होता. Thank you so much. असं वाटतं की तुम्हाला जे झालं ते चांगल्यासाठी झालं आणि thank you so much. तर रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जे असे लोक आहेत खरंच त्यांना ह्या मेसेजेसची गरज आहे तिथपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओज जे आहे आपल्या रिडिंग ज्या आहेत त्या कमेंट नक्की पूर्ण रिडिंग्स बघत जा, त्यामुळे तुम्हाला जे मेसेजेस आहेत ते पूर्ण समजतील. तर thank you thank you so much. Reading जर शेवटपर्यंत तुम्ही बघितलेली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे thank you so much. एवढाच मेसेज तुम्ही करायचा आहे, कारण इथं ग्रॅटिट्यूड आहे. आणि thank you so much तुम्हाला ज्यांना द्यायचं आहे ग्रॅटिट्यूड, तुमच्या पूर्वजांना द्या, परमेश्वराला द्या, तुमच्या आयुष्यात जे तुमचे आराध्य आहेत त्या आराध्यांना द्या, पण ग्रॅटिट्यूड पे करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. Okay, thank you so much. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत बाय.